रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने ड्रायव्हिंग लायसन्स मिळविण्यासाठी नियमांमध्ये अनेक मोठे बदल केले आहेत. हे बदल एक जूनपासून लागू होतील. नवीन नियम आणण्यामागे परवाना प्रक्रिया वेगवान करणे आणि रस्ता सुरक्षा सुधारणे हा आहे. या नव्या नियमांमध्ये काय तरतुदी आहेत आणि सर्वसामान्यांसाठी व्यवस्थेत काय बदल होणार आहेत, जाणून घ्या. नवीन नियमानुसार एक जूनपासून ड्रायव्हिंग लायसन्स मिळविण्याच्या चाचण्या आता सरकारी आरटीओऐवजी खासगी केंद्रांवर होणार आहेत. या खासगी संस्थांना परवाना पात्रतेसाठी चाचण्या घेण्यासाठी आणि प्रमाणपत्र जारी करण्यासाठी मान्यता दिली जाईल. रस्ते मंत्रालयाचा असा विश्वास आहे की हे पाऊल परवाना मिळवण्याची प्रक्रिया सुलभ करेल आणि सरकारी आरटीओमध्ये प्रतीक्षा वेळ कमी करेल. निर्धारित वेगापेक्षा जास्त वेगाने वाहन चालवल्यास हजार ते दोन हजार रुपये दंड आकारला जाईल. अल्पवयीन व्यक्ती गाडी चालवताना आढळल्यास पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावला जाईल, असा नवा नियम आणण्यात आला आहे. वाहन मालकाचे नोंदणी कार्ड रद्द केले जाईल आणि अल्पवयीन व्यक्तीचे वय पंचवीस वर्ष पूर्ण होईपर्यंत त्याला डीएल दिले जाणार नाही. यासोबतच मंत्रालयाने नवीन परवाना मिळविण्यासाठी कागदपत्रेही सुलभ केली आहेत. ड्रायव्हिंग लायसन्स प्रमाणपत्र जारी करण्यासाठी मान्यता मिळविण्यासाठी खासगी ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्राकडे दुचाकी वाहनांसाठी किमान एक एकर आणि चारचाकी वाहनांसाठी दोन एकर जमीन असणे आवश्यक आहे. अशा संस्थांना चांगल्या चाचणी सुविधा उपलब्ध करून देणे बंधनकारक असेल. Vidarbha news bureau, Amravati.